आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शिक्षक भरती राज्यात 11,085 शिक्षकांची भरती करणार आहे, तर 5,717 पदे ही रिक्त आहेत. शिक्षक भरती प्रक्रियेत उमेदवारांची शिफारस. तर बघा मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी नवीन अपडेट आहे तुमच्यासाठी. बघा, राज्यातील बहुप्रतीक्षित शिक्षक भरती प्रक्रियेत 21,085 उमेदवारांची विनामुलाखत शिफारस करण्यात आली आहे. तर माजी सैनिक, अंशकालीन उमेदवार, खेळाडू उमेदवार या आरक्षण घटकातील उमेदवार नसल्याने 5,717 पदे ही रिक्त आहेत. त्यात पहिली ते पाचवीच्या इंग्रजी माध्यमाच्या 1,085 585, बघा मित्रांनो, इथं 1,585 रिक्त पदे आहेत. बघा, मराठी माध्यमाच्या 870, उर्दू माध्यमाच्या 640, सहावी ते आठवी गटातील गणित विज्ञानाच्या 2,238 जागांचा समावेश शिक्षण विभागाने प्रसिद्ध पत्रकाद्वारे इथं आपल्यासमोर माहिती दिलेली आहे. ठीक आहे, शिक्षण विभागाने ही माहिती राज्यात 21,678 जागांवर भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यात मुलाखतीशिवाय 16,799 तर मुलाखतीसह 4,879 पदांचा समावेश आहे. तर उमेदवारांचे प्राधान्यक्रम नोंदवण्याच्या प्रक्रिया पूर्ण करून घेतल्यानंतर विना मुलाखतीची शिफारस प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. या पदभरतीमध्ये बघा, एकास एक या प्रमाणात उमेदवार देण्यासाठी व्यवस्थापकीय निहाय पदे विचारात घेऊन शिफारस करण्यात आली आहे. पवित्र संकेतस्थळावर अंतिम केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण समांतर आरक्षण विषयाचा गट विषय तसेच विविध न्यायनिवाडे, शासन आदेश अशा सर्व बाबी विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली आहे. तर उमेदवारांना त्यांची शिफारस पवित्र स्थळावर पाहता येणार आहे, पवित्र संकेतस्थळावर. त्या अनुषंगाने नियुक्ती प्राधिकरण व्यवस्थापन या स्वतंत्रपणे पुढील काही ज्या बाबी आहेत कार्यान्वित सूचना देण्यात येत आहेत असे स्पष्ट करण्यात आले आहे. तेव्हा निवडणुकीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी संबंधित व्यवस्थापकीय निवड समितीकडून केली जाणार आहे. उमेदवार पात्रतेसंबंधात कागदपत्र पडताळणी निवडणुकीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र उमेदवारांची होऊ शकते. ठीक आहे, त्यामुळे अशा उमेदवारांना योग्य ते कायदेशीर कारवाई केली जाईल. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्ती प्राधिकरणाच्या यांच्या कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. उमेदवारांच्या निवडणुकीबाबत काही अडचणी असल्यास राज्यस्तरीय तक्रार निवारण दुरुस्ती समिती नेमण्यात आली आहे. बघा, त्यासाठी बघू शकता तुम्ही इथं मित्रांनो, इथं pavitra2022@gmail.com या ईमेल स्थळावर तुम्ही पुराव्यांसह अर्ज सादर केल्याचे स्पष्टता इथं करण्यात आलेलं आहे. तर बघा, मुलाखतीसह राज्यात भरती लवकरच. मुलाखतीसह पदभरतीचा पर्याय निवडल्याने 1189 संस्थांना 4879 रिक्त पदांसाठी एकाचदा याप्रमाणे उमेदवार उपलब्ध करून दिले जाणार आहेत. त्यात मुलाखत आणि अध्यापन कौशल्यांसाठी उमेदवारांची शिफारस केली जाणार आहे असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. इथं बघा, शिक्षक भरती प्रक्रियेस पूर्णपणे पारदर्शक आणि कोणत्याही प्रभावाखाली न येता राबवण्यात आली आहे. त्यामुळे 11,000 नवीन शिक्षकांना शाळा उपलब्ध झाल्या आहेत. शंका निरसन करण्यासाठी पहिल्यांदा तक्रार निवारण दुरुस्ती समिती नियुक्ती करण्यात आली होती. त्यात उच्च पद्धतीने निवड झालेले शिक्षक विद्यार्थी घडवण्यासाठी कामी पूर्ण योगदान देतील अशी अपेक्षा आहे. सूरज मांढरे जे शिक्षण आयुक्त त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. बघा मित्रांनो, ही सर्वात नवीन आणि आताची अपडेट आहे. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.